नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आहे सात हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार आठशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे एक हजार दोनशे सदतीस क्विंटलची, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार चारशे चाळीस आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे सदतीस क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे चारशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आहे नऊ हजार शंभर क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर एक हजार चारशे साठ आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.